पुण्यात गुन्हेगारीचे कंबरडे मोडण्यासाठी आता पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. पुणे शहराचे हृदय मानल्या जाणाऱ्या बुधवार पेठ परिसरात काल मध्यरात्री पोलिसांनी काळजाचा ठोका चुकवणारी मोठी कारवाई केली आहे. 700हून अधिक जणांची चौकशी, बांगलादेशी महिलांना बेड्या आणि अल्पवयीन मुलींची सुटका. पुणे शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशाने मध्यरात्री 12च्या सुमारास बुधवार पेठेत जणू खाकीचं वादळच धडकलं. गुन्हे शाखा आणि परिमंडळ 1च्या तब्बल शेकडो पोलिसांनी या परिसराला वेढा घातला. तब्बल 4 तास चाललेल्या या कोम्बिंग ऑपरेशनने संपूर्ण परिसर हादरून गेला. गल्लीबोळातील 41 इमारतींमध्ये पोलिसांनी पायी पेट्रोलिंग करत शोध मोहीम राबवली. संशयास्पद हालचाली करणाऱ्या 700 पेक्षा जास्त नागरिकांना पोलिसांनी जाब विचारला. कुंटणखान्यात नरक यातना भोगणाऱ्या 4 अल्पवयीन मुलींची पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या 2 बांगलादेशी महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. केवळ वेश्या व्यवसायच नाही तर या कारवाईत पोलिसांनी 7 ग्रॅम चरस आणि नशेची इंजेक्शनं देखील जप्त केलेली आहेत. म्हणजेच बुधवार पेठेत नशेचा काळा बाजार सुरू असल्याचं यावरून स्पष्ट झालंय. या संपूर्ण प्रकरणाला एक दुसरी बाजूही आहे. 2 दिवसांपूर्वीच फारसखाना पोलीस ठाण्यातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे. बांगलादेशी तरुणीबाबत माहिती असूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांना न कळवणं आणि आर्थिक तडजोड केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावरती आहे. या घरभेदी प्रकरणामुळे पुणे पोलीस दलात मोठी खळबळ उडालेली आहे.